राम राम मित्रांनो आज आपण बघणार आहोत की सोयाबीनवर शेवटची फवारणी किती के दिवसापर्यंत केली पाहिजे तर मित्रांनो सोयाबीनवर शेवटची फवारणी हे फुलाच्या अवस्थेवर आणि शेंगाच्या अवस्थेवर अवलंबून असते साधारणपणे पन्नास ते साठ दिवसामध्ये आपण शेवटची फवारणी करतो मात्र आपल्याला आपल्या प्लॉटच्या फुलाच्या आणि शेंगाच्या अवस्थेवर नियंत्रण ठेवून फवारणी करायची आहे व बुरशी व किडीच्या प्रादुर्भावाचं नियंत्रण ठेवून आपल्याला फवारणी घ्यायची आहे मित्रांनो साधारणपणे ज्यावेळेस आपल्या सोयाबीनला संपूर्ण शेंगा लागलेल्या असतात आणि सोलाभरा सुरुवात होते त्यावेळेस आपण शेवटची फवारणी करणं म्हणजे एकदम योग्य टप्पा आहे आपला आणि जर ते कालावधी येण्याच्या आधी जर आपल्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव दिसला बुरशीचा प्रादुर्भाव दिसला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा विलंब न करता लगेच फवारणी केलेली चांगली मित्रांनो जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही आणि आपलं ॲव्हरेजमध्ये उत्पन्न वाढेल लाईक करा सबस्क्राईब करा आता बघू शकता बऱ्याच जणांच्या सोयाबीनला अशा प्रकारे शेंगा लागलेल्याच आहेत होता आहोच तर असे सर्वच जणांचे प्लॉट आता थोर